नमस्कार. डिसेंबरपासून थकीत असणारे अनुदान या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा. श्रोते हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिसेंबरपासून न मिळालेले अनुदान काही तालुक्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहे. आता कोणकोणत्या तालुक्यांमध्ये हे पैसे मिळाले आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका निराधार व्यक्तीच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यांना देखील तुम्ही सपोर्ट करा. त्यांच्या चॅनलची लिंक आहे, त्याला सबस्क्राइब करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्याप्रमाणेच त्यांना देखील काहीतरी मदत होईल. जर आपल्यापैकी कुणी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत असेल, सोशल मीडियावरती व्हिडिओ क्रिएट करत असेल आणि त्यामधून जर त्यांना काही इन्कम मिळत असेल तर तुम्ही देखील तुमची लिंक आमच्यापर्यंत शेअर करू शकता, जेणेकरून आम्ही ती संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू. चला तर वेळ न गमावता आज आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. याआधी आणखी एक महत्त्वपूर्ण सूचना अशी आहे की आम्ही सांगितल्याबरोबर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायची आवश्यकता नाही किंवा बँकेमध्ये जाण्याची काहीही आवश्यकता नाही. तुम्ही आधी आसपास चेक करा की तुमच्या तालुक्यामध्ये थकीत मानधन आले आहे का इतरांना, त्यानंतरच बँकेत जा. असं आम्ही तुम्हाला कधीही सांगणार नाही की तुम्ही लगे लगेचच बँकेमध्ये जाऊन पैसे काढण्याचा प्रयत्न करा, कारण बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला पैसे येत नाही व तुम्हाला वारंवार बँकेमध्ये जावं लागतं. त्यामुळे तुम्ही इतरांकडे चौकशी करा आणि त्यानंतरच बँकेमध्ये जाण्याचा पर्याय अवलंबू शकता, कारण आम्ही सांगितले म्हणजे सर्वांनाच पैसे आले असे निश्चित नाही. त्यामुळे आधी चौकशी करा आणि त्यानंतर पैसे काढण्यासाठी प्रयत्न करा. आता बघूया आपण तालुक्यांची यादी, ज्या तालुक्यांना पैसे मिळालेले आहेत. तर बघा, आपला आजचा पहिला तालुका आहे अंबड. अंबड या तालुक्यामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे पैसे चोवीस मे च्या सॉरी चोवीस एप्रिलच्या जी आरनुसार पैसे जमा करण्यात आलेले आहे. अंबडमध्ये जो चोवीस मेला सॉरी चोवीस एप्रिलला जो जी आर निघाला होता त्यानुसार जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे बदनापूर. बदनापूर तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात आपल्याला कमेंट करून सांगा. त्यांना देखील या जी आरनुसार जे आहे तर ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले गेले आहेत. आता इतरांना पैसे मिळाले आहेत का एकदा तुम्ही चौकशी करा आणि त्यानंतर बँकेमध्ये जा. त्यानंतर आहे जाफराबाद. जाफराबाद तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर या लाभार्थ्यांना देखील त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये माहे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे लाभार्थ्यांच्या खात्यावरती चोवीस एप्रिलच्या जी आरनुसार पैसे जमा करण्यात आलेले आहे, अशी माहिती जाफराबाद तहसील कार्यालयाकडून तसेच तेथील रहिवाशांकडून मिळालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे जालना. तर जालना तालुक्यामध्ये देखील या लाभार्थ्यांना म्हणजेच संजय गांधी किंवा श्रावणबाळ व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे जे आहे तर ते प्राप्त झालेले आहे, अशी माहिती जालना विभागातील श्रोत्यांकडून तसेच तहसील कार्यालयाकडून देखील प्राप्त झालेली आहे. तर अशी बरीच तालुक्यांची यादी आहे, जवळजवळ शहाण्णव तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. आपण या व्हिडिओमध्ये जेवढे शक्य आहे तेवढे तालुके बघूया आणि पुढील व्हिडिओमध्ये उर्वरित तालुक्यांची यादी बघूया. त्यानंतर बघा, पुढील तालुका आहे तो आहे भामरागड. तर भामरागड या तालुक्यामध्ये देखील नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार चोवीसचे राहिलेले पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांच्या खात्यावरती जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे भामरागड येथील. त्यानंतर आहे कागल. कागल तालुक्यामधून कोण कोण श्रोता येतात आपल्याला पटापट कमेंट करून सांगायचं. तर या लाभार्थ्यांना देखील पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर आहे पन्हाळा. पन्हाळा तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगा. तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे राधानगरी. तर राधानगरी या तालुक्यामध्ये देखील या लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. ठीक आहे, आता पुढील तालुक्यांची यादी पाहण्याआधी मी एक आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एका निराधार व्यक्तीच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यांना तुम्ही सबस्क्राइब करा आणि त्यांना देखील सपोर्ट करा. तसेच जर आपल्यामध्ये काही क्रिएटिव्हिटी असेल तर आपल्या चॅनलची देखील लिंक आम्हाला कमेंट करा, जेणेकरून आम्ही ती लिंक सर्व महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू शकू. चला आता पुढील तालुक्यांची यादी बघूया. पुढील तालुक्यामध्ये औंढा तालुक्याचा समावेश आहे. औंढा तालुक्यामध्ये देखील चोवीस एप्रिलच्या जी आरनुसार नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्याचे पैसे ज्या लाभार्थ्यांना अद्यापही मिळाले नव्हते अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे कळमनुरी. कळमनुरीची बरीच श्रोता आपल्याशी जोडलेली आहे, तर पटापट कमेंट करून सांगा की कळमनुरीमध्ये तुम्हाला हे पैसे मिळाले आहेत की नाही. त्यानंतर पुढील तालुका पाहण्याआधी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. पुढील तालुका आहे तो आहे वसमत. वसमत तालुक्यामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता कधी जमा करण्यात आलेले आहे तर सतरा मे या दिवशी जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे, अशी माहिती संबंधित लाभार्थ्यांकडून मिळालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता पुढील तालुक्यांची माहिती पाहूया. पुढील देखील बरेच तालुके आहे, त्यामध्ये साक्री तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहेत तर साक्री तालुक्यामधील श्रोत्यांना देखील या योजनेचा या जी आरनुसार जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे, अशी माहिती पुढे येते आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे धुळे. धुळे पश्चिम, पूर्व तसेच धुळे ग्रामीण व शहर या चारही विभागामध्ये धुळे तालुक्यामध्ये पैसे वितरित करण्यात आलेले आहे. कधीचे तर नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीस राहिलेले पैसे. पुढील तालुका आहे सिंदखेड. सिंदखेडमधून कोण कोण श्रोता आहेत आपल्याला पटापट कमेंट करून सांगायचं आहे. सिंदखेड आणि शिवपूर या दोन्ही तालुक्यांमध्ये लाभार्थ्यांना जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे अशी माहिती संबंधित दोन्ही तहसील कार्यालयाच्या काही एम्प्लॉईकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, अधिकृत तहसील कार्यालयाकडून नाही, परंतु तेथे काम करणाऱ्या एम्प्लॉईकडून या तालुक्यांची माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, आता पुढील तालुका पाहूया आपण, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, वणी. वणी तालुका यवतमाळ विभागातील वणी तालुका आहे, ज्यामध्ये देखील लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. पुढील तालुका पाहूया आपण, भद्रावती तालुका आहे चंद्रपूर विभागातील. या लाभार्थ्यांना देखील या योजनेचा लाभ जो आहे तर तो राहिलेले पैसे तीन हजार रुपये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे मिळालेले आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यांना देखील तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. कामठी तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत तर कामठीला देखील या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तसेच वाशिम शहर, वाशिम शहरातून कोण कोण येतं तर वाशिम शहरामध्ये देखील या योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यानंतर वैभववाडी, रत्नागिरी विभागातील वैभववाडी या शहराला देखील या योजनेचा लाभ मिळालेला आहे. वैभववाडीच्या ग्रामीण विभागामध्ये देखील या योजनेअंतर्गत जे आहे तर तुम्हाला तीन हजार रुपये माहे दोन हजार चोवीसचे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर सावंतवाडी, सावंतवाडीची माहिती देखील प्राप्त होती आहे, परंतु सावंतवाडीची अधिकृत माहिती मिळाली नाही, परंतु सावंतवाडीमध्ये देखील डी बी टी प्रणालीमार्फत जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती समोर येते आहे. पुढील महत्त्वाचा तालुका आहे तो तालुका आपण पाहण्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच तालुक्यांची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका निराधार व्यक्तीच्या यूट्यूब चॅनलची लिंक आहे, त्यांना देखील तुम्ही सपोर्ट करा. जर आपल्याला या योजनेशी संबंधित काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित कमेंट करून विचारा. टेलिग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप आणि फेसबुकची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही थेट आमच्याशी जुळू शकता. चला आता पुढील जो तालुका आहे तो आहे अर्धापूर. अर्धापूर तालुक्यामध्ये देखील काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. अधिकृत माहिती समोर येत नाही आहे, परंतु लाभार्थ्यांनी दिलेली माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. त्यानंतर आहे भोकर. भोकर तालुका नांदेड विभागातील एक अत्यंत नावाजलेला तालुका आहे, तर भोकरमध्ये देखील डी बी टी प्रणालीमार्फत पैसे जमा करण्यात आलेले आहे अशी माहिती भोकर तालुक्याकडून प्राप्त झालेली आहे. त्यानंतर देगलूर, देगलूर विभागातील कोण कोण श्रोता आहेत, तर देगलूरच्या सर्व लाभार्थ्यांना, ज्या ज्या लाभार्थ्यांना अद्याप डिसेंबर आणि नोव्हेंबरचे पैसे डी बी टीच्या आधी मिळाले नव्हते अशा देगलूरच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहे अशी माहिती देगलूर तहसील कार्यालयाकडून अधिकृतरित्या प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे तो आहे किनवट. किनवटमध्ये काही लोकांच्या खात्यावरती जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता किनवट तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहेत आपल्याला पटापट कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की किनवटमध्ये किती लोकांना पैसे मिळालेले आहेत. पुढील जो तालुका आहे तो आहे नांदेड. नांदेड शहर, नांदेड ग्रामीण, नांदेड पूर्व व पश्चिम या चारही विभागामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती समोर येते आहे. आता तुम्हाला पैसे मिळाले आहेत का हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. नांदेडची श्रोता. त्यानंतर उमरी, उमरी नांदेड विभागातील एक शहर आहे आणि उमरी विभागामध्ये देखील काही प्रमाणावरती ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती अधिकृतरित्या प्राप्त होती आहे, परंतु याची तारीख आणि किती लोकांना पैसे मिळाले याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो तालुका आहे श्रीरामपूर. श्रीरामपूर तालुका अहिल्यानगरमधील येथील माहिती समोर येते आहे की या लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. कर्जत तालुक्यामध्ये देखील काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती डी बी टी प्रणालीमार्फत उर्वरित जे तीन हजार रुपये रक्कम होती तर ती जमा करण्यात आलेली आहे अशी माहिती समोर येते आहे. पुढील जो तालुका आहे तो कुर्ला तालुका, मुंबई शहर, मुंबई शहराला लागून मुंबई विभागातील कुर्ला तालुका, तर यामध्ये देखील काही प्रमाणावरती ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, जे ट्रान्झॅक्शन चोवीस एप्रिलच्या जी आर अंतर्गत झालेलं आहे. चोवीस एप्रिलचा जी आर त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांना डी बी टी प्रणाली जेव्हा नव्हती आणि डी बी टी प्रणाली चालू करत असताना अनेक लाभार्थ्यांचे पैसे जे आहे तर ते थकीत करण्यात आलेले होते. तर अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे पैसे वितरण करण्यात येतील असा जी आर चोवीस एप्रिलला महाराष्ट्र शासनाने काढलेला होता. आणि या जी आर अंतर्गत आता सर्व लाभार्थ्यांना, म्हणजे आपण ज्या ज्या लाभार्थ्यांची तालुक्यांची यादी सांगितली अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर तुमच्या तालुक्यामध्ये हे पैसे आले आहेत का नक्की कमेंट करून सांगा. जर पैसे अद्यापही मिळाले नसतील तरी देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर पुनश्च एकदा चॅनलला सबस्क्राइब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.